तर आपल्याला सासेपाड्यावरून एक रेस्क्यू आलेला आहे आणि त्यांच्या घरामध्ये जसं फोटोमध्ये दिसतं, त्यांनी फोटो पाठवलेला होता, ते कोबरा आहे. चला तर पाहू आपण रेस्क्यू कसं होतं.
ठीक आहे.
कुठं आलं? वरती आणलं का?
वरती दोन वेळा, दोन तीन वेळा चढत होता तो.
आहे कुठे? तुम्ही घेतला आहे खाली?
निरा बॅटरी मग तिकडून खाली काय या बा, इथं इथे पाठवून.
वरती वरती डोक्यावर होतो बघा, होतो बघा.
दिसला जरा.
हां.
हम्म, काही आता चढायला सीडी वगैरे भेटेल का मला?
हा, जा यांची यांचा सासून यांचा.
शिडी तुम्हाला. हॅलो. हो, थांब जरा, घरात साप गेले तर पकडायला आले
सीडी भेटली तर बरं होईल.
थांबा का, मी बॅटरी आणते इकडे.
तुमचं.
बॅटरी आहे ना, बॅटरीच माझ्याकडे आहे. झूम करायचं, झूम पर घालू तुला.
हे बघा.
होतो काय दिसतो?
हा नाही.
हे बाहेर.
होतो काय?
हे बा.
मिशन वगैरे आणा फक्त बस.
हे बा, डोका पण आता येतोय, तिथे येतोय बघा.
नाही, वेळ जास्त पकडून खांदे पळाल तो.
नाही नाही, तो बघा, बघा, तो बघा.
कठीण नाही.
करू का कट करू?
थांबा, जास्त आहे ना करू तो मुवमेंट करायला परत वरती काढून काढू
कट कर डायरेक्ट.
हा.
जास्त आहे ना.
स- दिसला बरं झाला.
त्यांनी स्क्रॅच गार्ड वेगळेच लावलेले, त्या वेगळेच दिसते ना.
हो, तिथं होती ना, हो तिथं लवलेली न त्याने पाठी मागून तो फरे वाढली. मी घाबरले उलट, अशी फरे गेले बाबा तुला काही करेन, तू निघून झालेला. मग मग सकाळ धरून अशा कार्य घेऊन बसला उलट. म्हणजे पोर बाहेर नेला, त्याच्यावर पण फुफतो.
पन्नास माणसांचा जेवण शिजवलं आम्ही तो किरा आल्यापासून.
हा.
हो.
ऑर्डर आहे आम
तू साप नाही आला जागेवर. सीडी आणली का?
आण- आणले काय बाजू?
मला इथं चढायला लागेल वरती नाही तर.
घ्या.
लय मोठी आहे ती.
चौकासा.
या बाजूने झाले श्री निरा
लागेल का?
हा.
दरवाजा लावून टाक.
लागो. कशी नाही, लागेल अशी चला.
ठेवा, चला किती चला.
हां, खाली डोकं लावू.
ठेवा ठेवा. लावा इथे, लावा इथे. नाही, कोपऱ्यात लावा जरा.
उचकू नको तिला, जरा दरवाजा.
इ- इकडे टाका पहिले शे- शिडी इकडे टाका.
दरवाजा लावून त्या काय करणार आहे?
पहिला आतमध्ये टाकून घ्या मला.
आतमध्ये टाकून घ्या शिडी.
आराम घ्या, काय नाही काही.
इकडे बाजूला सर, या बाजूला.
लावू का उलटी?
लावा लावा.
जरा हात लावा. डायरेक्ट आंबा कुंकू.
अरे उलटी लावला ती जरा तिरकी होईल.
त्याला काही लावून ते चढू द्या का त्यांचा मला तिथं.
हा बस, चल चला.
हे टाके गेला ना तिथं, सरकून टाके इथं. सरकं सरकं सरकं.
नाही मोडत.
नाही मोडत नाही.
वरती चढतो आता तो.
होतं सर, बंडू कावला.
वर चढतो.
लय बाजूला जरा.
कारीगर कारीगर.
मजबूत आहे ना?
हो,
बाजूला तुम्ही.
जरा शिकू.
मजबूत आहे ती.
निचन पकड.
कारी दाखव बरोबर खाली.
नाही नाही चढला वर.
नाही ना.
नाही.
तेव्हा हे बघ इथं आला, हे बघ इथं आला,
गेला गेला पुढे गेला.
कुठं?
हे बघ इथं पुरा आला बघा. हे तेव्हा हे बघ इकडं आला.
तू सरक ना.
मी आले बाबा इकडं. हे बघ वाशा आला.
येऊ द्या त्याला, जाऊन देणार नाही कुठे मी.
तू पण आहे मधून.
मी पण आले.
हे सुम्या,
गेला लय पुढं गेला.
यो इकडं आला, यो इथं आला,
इकडं पुढं आलं.
उतर झाला खाली उतर.
तो वरती चढला वाटतं.
जा, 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 जा.
हो गप आई
नाही वर.
या कोपऱ्यात.
लक्ष ठेवा बाहेरून.
खाली कसा लागेल तुला?
दिसतंय का तुम्हाला वरतून?
नाही वरती नाही.
दिसलं झालं मला इथे.
हा होतो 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 जोडीला येत ना ते टोकर
ये बाई, बाबा, बाबा.
हा
जोडून येत ना ते ते होतो होतो पा- डोका काढला बघा पुढं.
हा तो बघ. खाली घे इथून खेच त्याला डायरेक्ट.
हो बाला तो अंगावर.
काढला का?
पकडला.
हा साईडला लाव.
घ्या बाहेरच घ्या,
तो तर डायरेक्ट पिशवीतच जाऊन बसला.
आज कसं आहे, प्रत्येक वेळेस सापाला हात न
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
पाहिजे बाबा पाहिजे नाही.
लावता रिस्क केला ना तर चांगला असतो. कारण कसं आहे, कसं आहे निसर्गामध्ये आहे ना प्राण्यांना सापाला आपल्या माणसाच्या स्पर्शाची सवय नसते, त्याच्यामुळे ते घाबरतात जास्त.
बरोबर.
माणूस सापाला घाबरतो, साप माणसाला घाबरतो.
किती दोन मिनिटं पण नसते झाले, झाला विषय संपला. फोटो तर होती स्टोरी संपली.
तेव्हा चिमटा आणून ठेवला होता तरी पण म्हणलं पोरांना म्हणलं इथं चिमटा कसं
पण हे ना साप आहे ना, कुठचा या?
साप आहे आज मला माहिती सांगतो झाला ना.
ठेवलं? हा ना, इथून खाल्लं बा
इथे कोणी साप पकडायला पहिले आला नसेल ना?
अं, एकदा आला होता आपला, पण त्याला चाव चावला होता.
कोण आला? प्रवीणच आलता का?
नाही नाही, आपला बांगरपाडचा उत्तम बांगर आहे ना,
चिमटा म्हणजे इथंच ठेवला.
उत्तम बांगर.
हा तो
हा दार लावला.
तिकडे गेला, पकड झाला आता.
पकडत होता साप त्याला. पकडला, खाली आणला ना. तुम्ही जसं बोलले ना, तो
काय केलं जागेवर?
हा,
असा हातावर खेळवायला लागला त्याला.
मी तुम्हाला काय बोललो,
मग तो वाचलाय म्हणजे नशिबाने वाचले. डॉक्टर डायरेक्ट घोषित केलं ना, बॉडी काढायला घेतली होती.
कस
याला सगळं समजत होतं, पण सुन्न झाला होता.
कसं आहे माहिती आहे का? चला तुम्हाला थोडी माहिती सांगतो मी ते.
इकडे बाहेर घ्या.
कसं आहे, कुत्री पाळले ना मांजर पण मग त्याच्यामुळे आम्ही पण ना जेवढा काळजी घेऊन सापाला पकडतो तेवढा पकडतो, जेवढा हात न लावता टाळता टाळता पकडतो ना तेवढा हे करतो.
हा तो कधी डास घ्यायचा पत्ता नाही. हो बरोबर. इकडे बसाय बसा इकडे, इकडे बसा.
कारण कसं आहे, तो तुमच्या पण जाणार आहे ना माझ्या पण जाणार आहे.
हो गोष्ट खरी आहे ना.
त्याला थोडी माहिती आहे का मी तुम्हाला त्याला
बस आत
हा असा
वाचवायला आलोय का तुम्ही त्याला मारायला आले.
बाजूला सरळ साईडला.
मग एक इथं बांगर.
पिल्ला ऐकले कधी?
हो
कावळा आणि कोकिळा मिळून कधी पिल्ला येतात का?
नाही कोकेरी का ते टाकून जाते आणि मग होईल ती टाकून जाते.
हा, टाकून जाते ना की पोपट आणि घे रे दादू पाणी घे. हम्म, घे.
बरं बसा ना इथं खाली. अरे बाबा बसा खाली बस.
कोकिळ अजून पाणी घे.
थांब खुर्च्या घे.
हा बसा ना.
त्या पोरीने हळद कुंकू टाकला.
तुम्ही द्या ना.
जा बाबा मी त्याला ते पाया भरायला लागले का तू जा, तुला काही बी करीत नाही.
मला कोणची भीती नाही. आईला लागता इकडे तिकडे हात घालायला म्हणले खटक झाले का काय झाले.
तर म्हटलं काय काय झालं आता खट्याला झाले ना ते वांगेच ना गावा खरवट्याकडे गावाला कारण ते पेटून दिला मी.
एवढ्या जागेत ना लय असतं, लय साप
हम्म? तर तो डायरेक्ट म्हणजे एवढा फुफो ना तेव्हा माझा काळीच फाटला.
रा रानात लय साप.
आता खटाल म्हणजे आई खटाल सांगून ठेवतो, खटाल बिटाल काही होत नाही.
हा त्याची होत नाही सगळं भुलचुकीत झाली झाली कधी
आणि कसं आहे, नाही नाही खटाल जेव्हा आपण बोलतो ना ती खटाल, तुम्ही ग्रुपला ॲड आहेत का? आहेत ना. खटाल आहे ना, आता तुम्ही कालच प्रवीण गेलता, काल म्हणजे काल आम्ही किती मनार पकडलं असतं तुम्ही विचार पण करू शकत नाही. आता पाऊस कसा अवकाळी पाऊस आला ना आणि मनार पावसाळ्यात निघतात बरोबर.
पण आलंय हो
आता कालच्या कालात आम्ही पाच मनार पकडलेत,
बरोबर काय करेल
पाच मनार पकडलेत एका दिवसात. खटाळ वगैरे काय नाही ना.
या आमच्या शेतान
खटाळ जर होत असती ना तर तुम्ही पण रोज ग्रुपला तुम्ही फोटो बघत असाल, फोटो बघत असाल किती सापांचे फोटो येतात.
पकडला त्याही लगेच पॅक करून टाकला.
जर
दोन तास व्हायला आला नाही रे.
तर आई लक्षात घ्या, खटाळ जर होत असती ना तर रोजचे हा तिसरा साप आहे सकाळपासून माझा.
हो
आता आणि
साप कटाळून कधी असं मागे बिगे येत नाही.
नाही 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 नाही
त्याला अक्कल नाही सापाला, सापाला जर अक्कल असती ना तो घराबंद राहिला असता.
नाही काय घेत आई आपण फाट्यांगच राहणार. हा ना त्याला मी नाही डोकी उभा ना या मागे रेले ना तुम्ही उतरा तिथं समोरून तो गेला माझ्या.
हा सांगा तुम्ही उत्तर देतो मला. तर हा कोबरा म्हणजेच नाग आपण सासेपाडा बंधू देसले यांच्या घरी रेस्क्यू केलेला होता आणि आपला दुसरा कॉल लागला गुरुकृपा हॉटेलच्या इथे, पण तो एस्केप झाला आणि त्याच्यामुळे याला सोडायला आपण शिरवलीचं जंगल इथे आले आलो आहोत आणि लगेच आपण त्याला इथे सोडून देऊ. तर आपला सासण्यातून कॉल आला आहे आणि तिथं त्यांचं म्हणणं असं की ते रसल वायपर आहे, तर तिथे जाऊन पाहू आपण की नक्की तिथे कोणता साप आहे.
जरा इथे होतो पीक काढायला गेलो तेव्हा म्हणजे पुढे सरकला लागेल.
तेच ना, तू निघला हातात पकड तुझ्या आली जरा सांग. आजच आलं पोटली मागवली बरोबर का?
त्याला मी बघितला तेव्हाच समजलं का घोणस आहे.
हा दुपारचं ग्लोव्स आहे झाड बरोबर आहे. नाही इथून झाड पण आहे ते माहिती होईल पण आपण सेक्युरिटी शंभर टक्के तिथनं खूप बायको कुठलं मी घालतो
बॅटरी पंधरा टक्के राहिले साईडला, कट करू का व्हिडिओ?
थोडा व्हिडिओ लगेच सांगतो, थांब बघू. इथे आहे का? इथे ना मग सर्कल पाठवली तुम्ही.
हा.
होय.
कुठली?
कुठे तुला बघ, तुझ्या अंदाजे कुठलं सर्कल काढतील त्याला बाहेर, तुझा अंदाज बघ.
हे बघ हवाला, हे बघ इथे माझ्यासमोर
हा ना,
त्याला दिसला तेव्हाच मी समजलो का बोलणार ते.
हे बघ.
इथे आहे ना.
त्याला फोन केलता.
हे स्टिक नाही पाहिजे.
थांब थांब, एक मला इथे एक बघू दे मला, अंदाज घेऊ दे.
हम्म, तो बघ.
जाऊ थोडं बाईट घे.
हो.
घेड तर दिसला मग.
येईल तो स्टिक नाही घेतला तरी.
होय, थांब मला
आहे का दिसत?
दिसतोय. साईज जास्त मोठा वाटत.
खाल्लं त्याने, बोललं बोललं नाही निघलं.
हम्म.
काय असतं का तो या साईडने तुला?
हो.
हा बघ, थांब, तो काय असतं का बघ फक्त.
किती शकतो?
तेच मला तुला जागा मोकळी कर ना. नाही जाणार तर कुठं? थांब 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 थांब.
बोनस आहे ना?
आहे कोणाचं?
कुठला सटकतात रे, सटकतात.
हा सटकतो
बोटामध्ये पोचत नाही.
ते
हम्म, पिशवी
कुठे?
सर लढारे उचलून आहे ना, त्याच्यात टाक.
याला ना.
तर हा रस्ताच वायपर आपण वाडी आहे सासण्याची, जुनी तोंडल्या इथे तिथे हा रेस्क्यू केला होता आणि लगेच त्याला आपण थोड्या अंतर आलेलो आहोत. पावसामुळे आपण तिथे थोडे थांबलेलो होतो, लगेच आपण त्याला इथे रिलीज करून देऊ. जाईल तो खाली आपण.